शुभेच्छा देतो. खरं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी संविधानिक विचारमंच देवगड यांनी जी एक सुंदर देवगडच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी एक फार सुंदर परंपरा सुरू केली, त्याचं हे दुसरं वर्ष, त्याबद्दल मी या सर्व आयोजकांचं कौतुक करतो आणि उपस्थित असलेल्या सर्व माझ्या धम्म बंधू आणि भगिनींचं सुद्धा या ठिकाणी मी कौतुक करतो. आपल्याला विचारांचं काम करायचं आहे, विचारांचं काम पुढे नेण्याची जबाबदारी ही फक्त आपली आहे, ही लक्षात असू द्या. आपल्याला आज या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने प्रबोधन, वैचारिक प्रबोधन प्रमुख पाहुण्यांनी केलेलं आहे, त्यामुळे मी काय भाषण करणार नाही. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की जे विचाराचं जे जे वैचारिक प्रबोधन या ठिकाणी झालेलं आहे, ती ऊर्जा आपल्याला इथून पुढे घेऊन जायची आहे, एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
धन्यवाद तांबे सर.